वरती बघ, हाय कर. छान आहे का? चॉकलेट आहे, खायचं तुला? बस का? बस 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 बस, आता बस.
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर welcome, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये, ज्यामध्ये आमच्या कॉलेजचं आहे Reminiscence मीन्स रियुनियन, जे दर 5 वर्षांनी आमचं कॉलेज अरेंज करतं. तर हे आहे माझं सेकंड रियुनियन. तर खूप छान असं welcome केलं गेलं बाय डॉक्टर मोतीवाला मॅम. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात एंट्री झाल्यानंतर आमच्यासाठी सुंदर असं फेट्याचं अरेंजमेंट केलेलं होतं. त्यानंतर आर्याला आम्ही रजिस्ट्रेशन वगैरे केलेलं अगोदरच, कारण रजिस्ट्रेशन कंपल्सरी होतं.
थांब, मी इकडनं करते.
रजिस्ट्रेशननंतर आम्ही मध्ये आलो.
आर्या, डान्स कर छान छान.
एंट्रीच्या वेळेस आर्याने डान्स वगैरे केले, चॉकलेट्स दिलेले होते, चॉकलेट्स खाल्ले, तिने खूप एन्जॉय केलं. पण मी आर्याला घेऊन आलेली, मल्हारला घरीच ठेवलं होतं. घर माझं खूप जवळ आहे इथून, त्याच्यामुळे कॉलेजपासून, त्यामुळे त्याला काही आणलं नाही. त्यानंतर मला मिळाल्या माझ्या खूप साऱ्या बॅचमेट्स आणि माझ्या छोट्या सिस्टरच्याही फ्रेंड्स मिळाल्या.
डान्स करून झाल्यानंतर मग काय, फोटो सेशन. मैत्रिणी भेटलो होतं आणि फोटो नाही काढले असं होतच नाही. सो फोटो सेशन झाल्यानंतर आम्ही चाललो होतो मेन प्रोग्राम जिकडे होता तिकडे, डोमकडे. पण सरप्रायझिंगली आम्हाला माहीत नव्हतं तिथे गेल्यानंतर काय आहे. त्यानंतर तिथे चालू होतं रजिस्ट्रेशन, I card वगैरे दिलेलं, तर कॉलेजकडून आम्हाला मिळणार होतं गिफ्ट. ते गिफ्ट तिथे देत होते ते सर्वांना बोलून बोलून बॅच वाईज. त्यांनी जे काठियावाडमधून बनवून घेतलेले ड्रेस होता, बॉटल होती, खूप छान होतं.
पहिले नव्हते ना.
एक एक करून सगळे फ्रेंड्स बोलत होते. त्यानंतर प्रोग्रामही छान असा चालू होता. फोटो काढायलाही आलो आम्ही नंतर परत.
जेवायला जायचंय मग.
मग आले मी मल्हारला फिडिंग करायला, कारण बराच वेळ झाला होता मला जाऊन. ब्रेकफास्ट केला आणि थोडा प्रोग्राम बघून रिटर्न आलो घरी. आर्यालाही सोडलं. परत रिटर्न आले मी प्रोग्राम कुठपर्यंत आला, कसं आहे बघायला.
These were the teachers who started this college, who
त्यानंतर छान अशी आमचे बिलव्ड मोतीवाला सर यांची झाली स्पीच. नंतर झाली प्रोग्रामला सुरू. बॅच वाईज सगळ्यांच्या मेमरीज, जुने फोटोज वगैरे दाखवत होते. लास्ट टाईमचं रेमिनिसन्सचे पिक्चर्स दाखवत होते. आणि ह्या रेमिनिसन्सची प्रिपरेशन कशी झाली, काय झाली, त्याचाही व्हिडिओ बनवला होता छान असा, तोही टाकलेला होता. त्याच्या ह्या प्रत्येक दरवेळेस जो जेव्हा जेव्हा रेमिनिसन्सचा प्रोग्राम होता त्यामागे खूप जणांची मेहनत असते. This was the fun time आणि खूप एन्जॉय केलं, खूप डान्स केला, खूप मज्जा आली, खूप मज्जा केली, एन्जॉय केलं. खूप वर्षांनी एकत्र येतो तेव्हा खूप सारे फ्रेंड्स ज्यांना वर्ष वर्ष बघत नाही ते सगळे फ्रेंड्स मिळतात. आमचं कॉलेज खूप छान अरेंजमेंट करतं. दर 5 वर्षांनी आम्ही सगळे मिळून भेटतो. छान वाटलं. पण ह्या वर्षी तर सगळे बऱ्यापैकी बॅचमेट्स आलेले होते, खूप छान वाटलं. बाकीच्या बॅचेसही जुन्या 1993, 94पासून, त्याच्या अगोदरपासूनच्या खूप साऱ्या बॅचेसने पण खूप एन्जॉय केलं फ्रेंड्ससोबत. तुम्ही बघू शकता ॲज युजल. तरी मला थोडा मोकळा वाटलं, रेकॉर्ड करायला वेळ मिळाला नाही, जेवणाचं करताना थोडं केलं, बट खूप एन्जॉय केलं.
पाहिलंच नाही.
हे आहेत आमचे चव्हाणके काका. मग वेळ झाली होती लंचची, मग केला आम्ही लंच. त्यानंतर आम्ही काढले परत फोटो. त्यानंतर गेलो आम्ही आमच्या क्लासरूम बघायला. खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही मध्ये काही गेलो नाही, पण छान वाटलं. आमचे सिनियर्स आमच्या क्लासमध्ये जाऊन त्यांच्यासोबत खूप
चल ना खरगोश. हा, इथं ब्राईट येते एकदम. हा, तुझं ब्लू मुळे तर जास्त उठून दिसतंय.
हा आहे आमचा बॅचचा फर्स्ट इयरचा ट्रिपचा फोटो. बाकीच्यांचे पण आहेत. तो होता आमचा ट्रिपचा फोटो. त्यामध्ये बरेचसे आलेले नाहीत, काही आलेले आहेत. ज्याने आले त्यांना मी खूप मिस केलं. हे होतं डे वन, डे वनची मॉर्निंग, म्हणजे आफ्टरनूनपर्यंत, मॉर्निंग टू आफ्टरनून. त्यानंतर आम्हाला इव्हिनिंगला परत गॅदर व्हायचं होतं 5:30पर्यंत. त्यामुळे नेक्स्ट.